गोर बंजारा समाज अंतर्गत नुकतीच जगद्गुरू संत सेवालाल महाराज यांची दोनशे पंच्याऐंशीवी जयंती साजरी करण्यात आली. सदर जयंती कार्यक्रम पंधरा फेब्रुवारी रोजी स्थानिक लाखांदूर येथील शिवाजी विद्यालयात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला अध्यक्ष म्हणून लाखांदूरचे ठाणेदार सचिन प्र पवार प्रामुख्याने उपस्थित होते, तर कार्यक्रमाला अन्य अतिथी म्हणून पोलीस हवालदार संतोष चव्हाण, पोलीस अंमलदार अनिल राठोड, निलेश चव्हाण, गोपाल चव्हाण, शिवाजी विद्यालयाचे प्राचार्य अर्जुन राठोड, सुनील हरी राठोड, गोविंद पवार आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी संत सेवालाल महाराज यांच्या कार्याचा गुणगौरव करताना संत सेवालाल महाराजांनी केलेल्या उपदेशानुसार मानवी आचरण व महाराजांच्या सत्यवाणीबद्दल विस्तृत मार्गदर्शन केले. तथापि समाजातील अनिष्ट रूढी, परंपरा, अंधविश्वास दूर सारण्यासाठी समाजातील प्रत्येक घटकाने शिक्षणाची कास धरण्याची आवश्यकता असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे संचालन श्रेया सुनील राठोड यांनी केले, तर आभार सहाय्यक शिक्षक शेषराव पवार यांनी मानले. या कार्यक्रमाला बहुसंख्य गोर बंजारा समाज बांधव व नागरिक उपस्थित होते.